हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. हे बघा, शिमला मिरची म्हणजे शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे मी आज. आणि फ्रेश फ्रेश खूप सुंदर. याला छान आता स्वच्छ धुवून घेते आणि छान चिरून घेते आणि याची आपण भाजी बनवू. हे बघा, मी छान शिमला मिरची स्वच्छ धुवून असे छोटे छोटे तुकडे करून चिरून घेतलेले आहे आणि पाण्यात ॲड केले आहे. तेल तापायला ठेवलं, तेल तापायचं आहे. तेल तापलेलं आहे. कांदा ॲड करायचा आधी, छोटा एक बारीक चिरून छान याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान परतून घ्यायचा आहे, कच्चेपणा ठेवायचा नाही आहे. आता झाला आपला कांदा. आता यामध्ये हे बघा, अद्रक, लसण आणि जिरं, पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या आहेत, छोटा तुकडा अद्रक आहे आणि अर्धा चमच जिरा आहे. मी बत्त्यामध्ये असं जाडसर बारीक केलेला आहे. आता यामध्ये ॲड करू आपण. अद्रकने छान सेंट येते आणि खूप सुंदर टेस्टी वाटते. छोटा तुकडा ॲड करायचा अद्रकचा. याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. आणि कढीपत्ता थोडा स्वच्छ धुवून ठेवला आहे मी, घरचाच आहे कढीपत्ता. हे बघा, याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमच हळद ॲड करायची आहे आणि लाल तिखट आवडीनुसार. आणि हे खोबरं किस आहे, यामध्ये ॲड करायचं आहे एक चम्मच, छान वाटते. आणि खूप मसाल्याची भाजी नाही बनवत आहे मी, साधी आणि सिंपल पण टेस्टी पण छान होते. आणि यामध्ये एक चम्मच एव्हरेस्ट मसाला छान याला पण परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मी ॲड नाही केलं, तुम्ही करू शकता. आणि आता यामध्ये आता शिमला मिरची ॲड करू, छान मिक्स करून घ्यायचा. गॅस फास्ट नाही ठेवायचा, मीडियम. आणि यामध्ये शेंगदाणा कूट टाकायचा आहे. शेंगदाणे भाजून मी बारीक कूट करून ठेवला आहे, ते ॲड करायचं आहे. आणि असं छान परतून असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर वाटते ही भाजी शिमला मिरची. आणि शिमला मिरचीचे पण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवता येते, पण मी आता साधी आणि सिंपल आणि पण मला अशीच आवडते, माझ्या आवडीची भाजी आहे शिमला मिरची. खूप जास्त मसाल्याची नाही आवडत मला, ते पण दाखवीन मी. आणि आता याला असं छान असं थोडं पाणी ॲड करायचं, खूप जास्त पाणी ॲड नाही करायचं, थोडं बस असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुकीवाली भाजी टिफिनसाठी पण कामी येते आणि टिफिनला नेऊ शकता तुम्ही ही वाली सुकी भाजी. आता स्लो आचेवर झाकण ठेवून छान याला शिजू द्यायचं आहे. सहा ते सात मिनटं झाले, बघू आपण भाजी. हे बघा, पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि बऱ्यापैकी होत आली आपली भाजी. तसं मध्ये मध्ये तुम्ही झाकण खोलून बघू शकता. आता आपण शिजली का बघू. हा, शिजली आहे, वाफेमध्ये होऊन जाते. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पण ट्राय जरूर करा या पद्धतीने शिमला मिरची सुकीवाली. खूप सुंदर सेंट येत आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जरूरत आहे मला सपोर्टची, आणि सपोर्ट पण छानपैकी करा आणि रेसिपी पूर्ण पाहत चला प्लीज. आणि झाली आता आपली भाजी. या-, यामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता, पण परफेक्ट असे छान शेंगदाण्याचं कूट वगैरे ॲड करून गरम मसाला, थोडा गरम मसाला कोणता पण तुम्ही ॲड करू शकता. हे बघा, छान शिजली आपली भाजी झाली. आता गॅस बंद करू. झाली आता आपली रेसिपी तयार.